वळूया पुढच्या बातमीकडे. जायकवाडी धरणातून पाणी सोडण्यात येते. धरणाचे अठरा दरवाजे अर्धा फुटानं उघडलेत. यामधून दहा हजार cusecs नं पाणी सोडण्यात येत आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत जलपूजन करण्यात आलं. धरणातून नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. एकोणीसशे एकोणऐंशी नंतर पहिल्यांदाच जुलै महिन्यात जायकवाडीचं पाणी सोडण्यात येत आहे.
आशिया खंडातलं सगळ्यात मोठं मातीचं धरण अशी ओळख असलेल्या जायकवाडीचे जुलैच्या अखेरीस पहिल्यांदाच अठरा दरवाजे उघडण्यात आले आहेत आणि जवळपास दहा हजार cusecs एवढा विसर्ग गोदावरीच्या पात्रामध्ये करण्यात आलेला आहे. एकशे दोन टी एम सी एवढी अजस्र जलक्षमता असलेलं हे धरण यावर्षी जुलैत आज ब्याण्णव टक्के एवढं भरलेलं आहे आणि त्यामुळे अठरा दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आहेत. या धरणावर chhatrapati sambhajinagar, jalna यासह जवळपास सातशे खेड्याची तहान भागवली जाते. ही आनंदाची बातमी या शहरवासियांसाठी आहे, शिवाय शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे, कारण की याच जायकवाडीच्या खाली हजारो हेक्टर लाभक्षेत्र आहे आणि त्याला वेगवेगळी आवर्तनं देखील खरीप असेल, रब्बी असेल ही सोडण्यात येतात, त्यामुळे त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. ही बातमी आनंदाची उद्योजक जगतासाठी देखील आहे, कारण की याच पाण्यावर शहरातले हजारो उद्योग चालतात आणि त्यामुळे अनेकांची कुटुंब देखील चालतात. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मराठवाड्यासाठी आहे, कारण जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने जवळपास भरलेलं आहे आणि त्यामुळे अठरा दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आत्ता जर आपण पाहिलं तर हे अत्यंत सुंदर आणि विलोभनीय दृश्य तुम्ही एबीपी माझाच्या माध्यमातून पाहत आहात आणि या धरणावर अनेकांची तहान असलेली आपल्याला पाहायला मिळते आहे आणि हे धरण पूर्ण क्षमतेनं जवळपास भरलेलं आहे आणि धरणाचे अठरा दरवाजे उघडून जवळपास दहा हजार cusecs एवढा विसर्ग गोदावरीच्या पात्रात केला जातोय. गोदावरीचं कोरडं पात्र या धरणानं पाणी सोडल्यामुळे ओलं झालंय आणि आनंदित देखील झालंय. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kinde, ABP Majha, Jayakwadi, Chhatrapati Sambhajinagar.